ठेंगणेसे भासावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन ठेंगणेसे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली सारे विश्व वसावे, तुझ्या विशाल पंखाखाली सारे विश्व वसावे. माननीय विचारपीठ, विचारपीठावरील विचारवंत अध्यक्ष महोदय, प्रमुख पाहुण्या आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज बारा जानेवारी, राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता यांचा आज जन्मदिवस. सर्वप्रथम मी त्यांना मानाचा मुजरा करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. एक कलावंत असते, तिने दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. ती आपल्या मुलाला घडवण्याची कामगिरी करीत असते. अशीच कामगिरी या मातेने केली. तिने आपल्या ज्ञानातून आणि बोधातून शिवबांना रामकृष्ण यांच्या कथा सांगून इतके प्रभावशाली बनवले की त्यांनी स्वराज्य स्थापना केली. परंतु आजच्या आधुनिक आईला इतका वेळ नसतो की ती आपल्या मुलाला महापुरुषांच्या गोष्टी सांगू इच्छिते. आपला मुलगा सतत टीव्ही समोर बसलेला असतो याचे तिला भान नसते. जिजाऊ शिवरायांना नेहमी सांगत असते की रयतेशी रयतेशी लढा द्या, मनाचे राज्य निर्माण करा, स्वराज्याची निर्मिती करा. पण आजची आई सांगते, मुला तू कुणाच्याही भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचे आहे. म्हणूनच तर आजची पिढी ही आत्मकेंद्रित पिढी बनत चालली आहे. जिजाऊंनी जर असा विचार केला असता तर आपण या गुलामगिरीतून सुटलत नसतो. म्हणूनच तर सर्वच म्हणतात ना, राजे पुन्हा जन्माला या. पण राजे कसे जन्माला येतील? आधी जिजाऊ तर जन्माला आल्या पाहिजे. शेवटी एका कवितेच्या माध्यमातून जिजाऊ मी तुमची माफी मागते. विसरून गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम, विसरून गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम. आमच्या डोक्यात झाले सारे पाणी, तेवढे साफ करा मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. आंधळ्या पांगळ्यांची सारी ते पाईक आहे, किती ओरडून सांगा बैरोजी ते नाईक आहेत. आमचे थिजलेले कान तेल टाकून साफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजी राजांचा वसा घेतला त्याच आज बोंबलत हिंडत आहेत. आजच्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत. ते बंद करण्याची चाप कुणातच नाही, ती चाप तुम्ही करा, मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. जाता जाता एवढेच गाते, या जिजाई मातेवानी या जगात माता नाही, या जिजाई मातेवानी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. बाळकडू पाजुनी शिवबा तूच घडविला, छत्रपती नैनी तू स्वराज्य पाहिला. तुझ्या या त्यागाची कधी तुलनाच होणार नाही, तुझ्या या त्यागाची कधी तुलनाच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. रयतेची तू माऊली, स्वराज्याची साऊली, आदर्श माता बनून तू हृदय राहिली. तुझ्या या परिक्रमाची कधी तुलनाच होणार नाही, कधी तुलनाच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फुटे फिटणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जय जिजाऊ, जय शिवराय.